LDL म्हणजे लो डेन्सिटी लायपोप्रोटीन, म्हणजेच शरीरातील वाईट चरबी, ज्याला आपण बॅड कोलेस्ट्रॉल असं म्हणतो. तर हे बॅड कोलेस्ट्रॉल वाढल्यामुळे तुम्हाला सगळ्या प्रकारचे हृदयविकार होतात. अथेरोस्क्लेरोसिस म्हणजे ही वाईट चरबी ज्या वेळेला धमन्यांमध्ये साठायला लागते त्यावेळेला धमनी काठिण्य येतं, स्ट्रोकसारखे आजार होतात. आणि हे LDL वाढण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आपली चुकीची जीवनशैली, चुकीच्या गोष्टींचा आहारामध्ये समावेश. त्यामध्ये बऱ्यापैकी सगळे रिफाईंड गोष्टी असतात, जसे की अतिप्रमाणात रिफाईंड तेलाचा वापर असेल, साखर असेल, मैदा असेल, अतिरिक्त दूध आणि दुधाचे पदार्थ, डेअरी प्रोडक्ट्स जर तुमच्या आहारात असतील तर निश्चितपणे हे LDLचं प्रमाण वाढणार आहे. हे LDLचं प्रमाण जर तुम्हाला कमी करायचं असेल तर दोन नॅचरल गोष्टी तुम्ही फॉलो करा. पहिली महत्त्वाची म्हणजे ताजी ताजी कोथिंबीर चावून तुम्ही खाऊ शकता किंवा कोथिंबीरीचा रस पिऊ शकता किंवा धणे रात्रभर पाण्यामध्ये भिजत घालून सकाळी ते पाणी उकळून त्याचं निम्मं पाणी होईपर्यंत त्याला पाण्याला उकळायचं आहे आणि गाळून घेऊन ते थोडं थोडं पाणी प्यायचं आहे. हा झाला पहिला उपाय. दुसरा नॅचरल उपाय म्हणजे आपल्या घरी जवस अवेलेबल असतात, तर ते जवस एक चमचा जवस तुम्ही दिवसभरात चावून चावून थोडे थोडे खाल्ले तरी चालतील, भाजून खाल्ले तरी चालतील किंवा कच्चे खाल्ले तरी चालतील. जवसामुळे निश्चितपणे तुमचं LDLचं प्रमाण हे कमी होणार आहे. Thank you.